शुभ सकाळ आणि जय गजानन. सकाळी सकाळी चहा घेतला. रात्री दूध तापवलं मी, पण फ्रीजमध्ये ठेवायचंच विसरले, तर ते बाहेरच होता. नंतर बाकीची सगळं कामं आवरून जेवणाची तयारी केली. मिस्टरांचा डबा पॅक करून दिला आणि यावेळेस मी डबा त्यांच्या हातात दिला की विसरायला नको म्हणून. त्यानंतर मी माझं जेवण केलं, कपडे वगैरे वाळवत टाकले बाहेर आणि बाकीची जी कामं होती, भांडी वगैरे ते करून घेतली आणि नंतर फ्रीज आवरायला घेतला. फ्रीज पटापट आवरायचा होता मला, कारण त्यानंतर मला जायचं होतं बाहेर, मला थोडंसं काम होतं, म्हणून मग मी फ्रीज आवरून घेतला. फ्रीज बराचसा माझा खाली झाला होता, म्हटलं म्हणजे त्यामधलं बरंचसं सामान जे होतं ते संपलेलं होतं, म्हणून मी म्हटलं असं तर फ्रीज आवरायला जरा इझी पडतं, म्हणून मग मी फ्रीज आवरून घेतला आहे. माझ्या फ्रीजमध्ये ह्या ज्या कवर आहेत ना, ह्या कवरमुळे माझा फ्रीज जास्त खराब होत नाहीत. ह्या कवर मी ऑनलाईन मागवलेल्या आहेत आणि ह्या कवर वॉटरप्रूफ असल्यामुळे त्या पाण्याने खराबसुद्धा होत नाहीत. तर फ्रीज साफ करून घेतला आणि ह्या कवरसुद्धा मी ओलसर कपड्याने पुसून घेतल्या. तुम्ही बघू शकता मी पाण्याने पुसूनसुद्धा त्या कवरचा कलरसुद्धा जात नाही आहे आणि त्या कवर ओल्यासुद्धा होत नाही आहेत. तर कवर पुसून त्या कवरसुद्धा मी लावून घेतल्यात. आणि ह्या ज्या कवर्स आहेत, ह्या कवरसोबत मला एक वरचं जे फुल कवर राहतं फ्रीजवरती टाकायचं ते सुद्धा आलेलं होतं. ते मी धुवून ठेवलेलं आहे. ते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. त्यानंतर हे जे मसाले होते, हे मसालेसुद्धा मी एका साईडला काढून घेतलेत आणि हा सुद्धा जो आहे कॉर्नर तो पुसून घेतला आहे स्वच्छ. आणि इथे थोडासा डाग पडलेला होता सॉसेसचा, तर मी ते धुवून घेतले, वॉश करून घेतले पूर्ण घासून आणि मग ते तिथे लावलं आहे. आणि अशा प्रकारे माझा पटापट मी फ्रीज आवरून घेतला आहे. आणि मला बाहेर जायचं होतं, तयारच होते म्हटलं तर बाहेर बघितलं तर पाण्याने हजेरी लावली होती. तर मग जाण्याचा प्लान तर मी कॅन्सल केला आणि घरीच वडापाव एन्जॉय केला. त्यानंतर मिस्टर घरी आले होते. आठवडे बाजार होता, शुक्रवारी आमच्या इथे आठवडे बाजार राहतो. तर आठवडे बाजारामधून त्यांनी पपई आणलेली होती आणि न विसरता ते अळूचे पानंसुद्धा घेऊन येतात, तर अळूचे पानंसुद्धा आणले आणि संध्याकाळी अळूवडीच बनवली आणि एन्जॉय केले. असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.